नमस्कार मित्रांनो, आज आपण पिरबावडा येथे आलेलो आहे. शेठचं नाव आकाश ठोंबरे आहे. शेठला तर ओळखतच असणार आपण. शेठचे नेहमी मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. शेठच्या आज दावांवरती आपण आलेलो आहे. तर शेठ आपल्याला बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेठ हे किती किती जाते?
ही दोन दोन दात.
दोन दोन जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटे?
गाडीला वखराला.
गाडीला आणि वगैरे चालू आहे. आणि क- कोणत्या जातची शेटी?
ही खिलार आहे.
एक खिल खिल्लार आहे, प्युअर खिल्लार आहे. आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
हे सांगायला एक लाख चाळीस हजार आहे.
सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये आहे. आणि सबस्क्रायबांसाठी की कमी जास्त सबस्क्रायबांसाठी सव्वा लाखाला आपल्या सबस्क्रायबांसाठी ही जोडी भेटणार आहे.
करून टाकू, सव्वा लाखाला देऊन टाकू.
ही जोडी पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. याच्याबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती जाते?
ही सहा सहा जाते.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटे?
गाडीला वखराला.
गाडीला आणि वाकराला चालू आहे.
हो.
कोणती जातची शेटे?
हे आळीचे.
अडीचे आहे. कोणते ला- लाल कंधार आहे काय त्या देवणी?
लाल काळे. काळे भांडे.
हा, काळे भांडे आहे हे. तर काय किंमत ठेवली शेट यांची?
यांची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. आणि आपल्या सस एक वीसला आपल्या सबस्क्रायबरना जोडी भेटणार आहे.
एक वीसला देऊन टाकू.
ब्लॅक कलरमध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. भांडे मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे.
हा.
तर धन्यवाद. मित्रांनो, ही तिसरी जोडी आहे. याच्याबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत. शेट नेहमी वडोद बाजारला येतात, तर तुम्ही न- वडोद बाजारमध्ये पण शेट अ, जी बैलं घेऊन येणार आहेत, तिथे पण जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर शेट हे किती किती दाते?
हे करदात आहे.
एकर दाते.
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेटी?
हे सगळ्या कामाला चालू आहे गाड.
सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जातची शेटी?
ही काळे भांडे हाळीचे.
ही पण काळे भांडे आहे अडीचे. खूप अशी चांगली जोडी आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट काय किंमत ठेवली यांची आपण?
हे सांगायला एक तीस आहे, पण एक एकवीसला देऊन टाकू.
एक एकवीस एक लाख एक लाख एकवीस हजारला ही जोडी आपल्याला भेटणार आहे.
एकवीस हजार.
खूप अशी चांगली जोडी आहे. शेट वडोद बाजारला पण येतात, तिथे पण तुम्ही बैल खरेदी करू शकता. शेट तुमचा पत्ता आणि नंबर सांगून द्या.
पिरबावडा, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्र्याण्णव वीस.
तर मागून पाहू शकता तुम्ही. शेटचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तिथून पण तुम्ही कॉल करू शकता शेटला. तर धन्यवाद.